कोकणात नीलेश राणे आणि नितेश राणे हे दोन्ही भाऊ एकमेकांच्या विरोधात उभं राहिल्याचं दिसून येतंय. नीलेश राणे यांनी नुकताच भाजप पैसे वाटत असल्याचा गंभीर आरोप केलाय, तर नितेश राणे यांनीही निलेश यांना जशास तसं उत्तर देण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे दोन्ही भावांमध्ये सध्या नक्की काय वाद सुरू आहे ते तुम्हाला सांगतो. सिंधुदुर्गात महायुतीमध्ये जागा वाटपावरून या सगळ्या वादाला सुरुवात झाली होती. जागा वाटप आणि नगराध्यक्षपदाचा वाद विकोपाला गेला आणि त्यामुळे दोन्ही भावांनी स्वबळाचा नारा दिला. त्यामुळे आपली बाजू बळकट करण्यासाठी दोन्ही राणे बंधूंकडून आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली. पण त्यातल्या त्यात भाजप पैसे वाटप करत असल्याचा आरोप करत निलेश यांनी भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी पोलिसांना घेऊन धाड टाकली आणि या जागेवर पंचवीस लाख रुपये मिळाल्याचा दावा करत त्यांनी थेट रवींद्र चव्हाणांवर आरोप केला. थेट भाजप प्रदेशाध्यक्षांवर पैसे वाटल्याचा आरोप केल्यामुळे निलेश राणेंच्या आक्रमक पवित्र्याची चर्चा झाली. पण याआधीही त्यांनी भाजपवर गंभीर आरोप केले होते. कणकवलीचे भाजप नगराध्यक्षपदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या घरात मुस्लिम मतदार असल्याचा दावा त्यांनी केला होता. नलावडे यांच्या घरी तीन मुस्लिम मतदार दाखवले गेलेत. हे मतदार कुठून आले असा सवाल त्यांनी उपस्थित केला होता. एकशे एकोणसत्तर मतदार हे नेपाळ, ठाणे इत्यादी ठिकाणांहून आणण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला होता. हे मतदार कधी आले, त्यांचा कणकवलीशी काय संबंध, अचानक मतदार यादीत त्यांचं नाव कसं आलं याचे पुरावेही त्यांनी निवडणूक आयोगाला दिले होते. आयोगाने याचं समाधानकारक उत्तर न दिल्यास आपण आंदोलन छेडू असा इशाराही त्यांनी दिला होता. त्यानंतर दुसरा घाव त्यांनी घातला होता तो भाजप नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा खोत यांच्यावर. शिल्पा खोत यांचं जात प्रमाणपत्र खोटं असल्याचा दावा त्यांनी केला. जे आधी मराठा होतं ते अचानक कुणबी म्हणजे ओबीसी कसं झालं असा सवाल त्यांनी केला होता. असा सवाल करत शिल्पा खोत यांच्या पतीने हा सगळा प्रकार असल्याचा आरोप त्यांनी केला होता. शिल्पा खोत यांनी जनतेची दिशाभूल थांबवावी आणि माफी मागावी अशी मागणीही त्यांची होती. यावर भाजपने आक्रमक भूमिका घेत निलेश राणेंवर पलटवार केला होता. शिल्पा खोत यांनी निलेश राणे यांनी आधी नगराध्यक्षपदाची ऑफरच आपल्याला दिली होती आणि मग आता आपण अपात्र कसे ठरलो असा प्रश्न करत प्रचार सभेतच एक ऑडिओ क्लिप वाजून दाखवली, ज्यात निलेश राणे यांनी त्यांना थेट ऑफर दिल्याचं समोर आलं होतं. या ऑडिओ क्लिपने सिंधुदुर्गातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं. दुसरीकडे निलेश राणे यांनी थेट भाजप पदाधिकाऱ्याच्या घरी स्टिंग ऑपरेशन करत धाड टाकली. यात पंचवीस लाखांची रक्कम जप्त केल्याचा दावा त्यांनी केला. रवींद्र चव्हाणांनी ती पैशांची बॅग दिली असा आरोपही त्यांनी केला. यामुळे राज्यभरात चांगलीच खळबळ उडाली. राणे बंधूंच्या या वादामुळे मात्र महायुतीमध्ये जोरदार युद्ध रंगल्याचं पाहायला मिळालं. निलेश यांनी फेसबुक लाईव्हवर ही कारवाई दाखवली आणि म्हटलं की निवडणूक पैसा फेकून जिंकायची नसते, कामाने आणि आत्मविश्वासाने जिंकायची असते. याला प्रत्युत्तर म्हणून नितेश यांनी आम्हाला जर हा नियम लागला तर सर्वांना लागेल असा इशारा दिला. दोन्ही भावांमध्ये स्थानिक पातळीवर सुरू झालेला वाद हा राज्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरला. पण या दोन भावांच्या आरोप आणि प्रत्यारोपांमुळे निवडणुकीच्या राजकारणात मोठी रंगत आल्याची चर्चा आहे. स्टिंग ऑपरेशनमुळे कोकणातलं वातावरण शिवसेना शिंदे गटाकडून फिरेल का? शिवाय दोन्ही भावांच्या कुरघोडीमध्ये कोण जिंकेल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.